मी सौ Shreyasi Karve आज चोखोबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने संत चोखोबा आणि इतर संतश्रेष्ठांनी आपल्या रचनांमध्ये उसाचा उल्लेख कसा केला आहे, त्यांचे दृष्टांत कसा दिला आहे ते आपण बघतो आहोत. काल आपण बघितलं की आपली मूळ मराठी भाषा एकच, पण माऊलींनी ती उसाच्या रसासारखी अधिक गोड होऊन कशी त्यांच्या रचनांमध्ये प्रकटताना दिसते हे आपण काल बघत होतो. ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायामध्ये वंशवृद्धीच्या प्रक्रियेला सुद्धा ज्ञानोबांनी उसाच्या कांडाची, उसाच्या पेरांची उपमा दिली आहे. ज्ञानोबा म्हणतात, रिगे मन्वंतर मनु पुढे, वंशावरी वंशाचे मांडे, जैसी इक्षवृद्धी कांडे न कांडे जिंके जेवी. कांड्यामधून कांडे उत्पन्न होत होत ऊस जसा वाढतो तशी एका मनूच्या काळापासून दुसऱ्या मनूच्या काळाची वाटचाल होते. एका वंशानंतर दुसरा वंश उत्पन्न होतो. मंडळी, गाढवाला गुळाची चव काय अशी आपल्याकडे एक म्हण आहे. एखाद्या सामान्य कुवतीच्या माणसाला असामान्य अशा गोष्टीमध्ये रस कसा काय बरं वाटणार, असाच विचार उसाचं उदाहरण देऊन नामदेव महाराजांनी एका अभंगातून मांडला आहे. सांसारिकांना ब्रह्म, परब्रह्म, मोक्ष याबद्दल सांगून काय उपयोग? ते म्हणतात, शेळीस घातली उसाची वैरणी, घेऊ नेणे धणी त्या रसाची. शेळीला गवताऐवजी जर मधुर रसाने भरलेला ऊस खायला घातला तर काय उपयोग आहे का? दुसऱ्या एका अभंगातून नामदेव हाच विचार पुन्हा एकदा मांडतात की ज्यामध्ये स्वारस्य नाही, जे उपभोगण्याची ज्याची कुवत नाही, त्याला ते देऊन काय बरं उपयोग? शेळीस ऊस कळकरी कटिया सुदिवस, सुकराप्रती रस अंबियाचा. शेळीला ऊस, डुकराला आंब्याचा रस, कळकटा म्हणजे भांडखोर, त्याला चांगला दिवस काय आणि सणवार काय, या साऱ्यांना या गोष्टीचा काहीच उपयोग नसतो, असं नामदेव महाराजांचं म्हणणं आहे. तर एकनाथी भागवताच्या 16व्या अध्यायाच्या प्रारंभी भागवताची परंपरा सांगताना नाथांनी ऊस, ऊसाचा रस, गूळ, साखर, खडीसाखर असे सारे गोड गोड दृष्टांत दिले आहेत. एकनाथ महाराज म्हणतात की ऊस गाळला की रस निघतो, तो फार काळ टिकत नाही, म्हणून त्याचा गूळ करावा लागतो. या गुळाच्या ढेपाई काही काळाने हवा लागली की ढेपाळू लागतात, पाझरू लागतात, म्हणून त्याची साखर करावी लागते. ती साखर पाझरून फुटून जाऊ नये, फुकट जाऊ नये म्हणून हुशार मंडळी तिची स्वच्छ अगदी कोरडी अशी खडी साखर बनवतात. तसंच या भागवताचं झालं आहे. प्रारंभी नारायणाने ते सांगितले, व्यासांनी पुढे त्याची 10 प्रकारांनी फोड केली. पुढे शुकाच्या मुखातून ती कथारूपाने त्यांनी सांगितली. गेल्या ती कथारूपाने सांगितली गेल्यामुळे तिची गोडी अधिकच वाढली. पुढे त्यातील कठीण शब्द स्पष्ट करून श्रीधरांनी त्यावर उत्तम टीका केली. त्या श्रीधरी टीकेवर नाथ म्हणतात की मी मराठीमधून निरूपण केले. या मराठीतून केलेल्या निरूपणाला खडी साखर असं म्हटलं आहे. हा नाथांनी मराठी भाषेचा केलेला यथार्थ गौरव आहे असं वाटतं. असं हे उसाचं रोजच्या व्यवहारातील सहज सोपं उदाहरण, पण किती वेगवेगळ्या दृष्टीने त्याकडे या संत मंडळींनी बघितलं आहे आणि किती मोठं तत्त्वज्ञान सामान्य माणसाला सामान्य भाषेमध्ये समजून सांगितलं आहे की जो सामान्यातल्या सामान्याला सुद्धा पटेल, रुचेल, समजेल, लोकांना आवडेल अशा भाषेमध्ये, अशा पद्धतीमध्ये हरिभक्तीचा प्रचार करायचा, सदाचाराचं महत्त्व पटवून द्यायचं, हा आपल्या संतांचा परिपाठच असलेला या सगळ्या दृष्टांतांमधनं आपल्याला दिसतो. उद्याच्या चोखोबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या सर्व संतश्रेष्ठांना आपण वंदन करूया, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि ह्या ऑडिओंचा प्रारंभ ज्या चोखोबांच्या अभंगाच्या निमित्ताने झाला त्या अभंगाने या ऑडिओंची सांगता करूया. हा अभंग असा: ऊस डोंगा परी नस रस नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीर नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, नोहे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. जय श्रीराम. मंडळी, या ऑडिओंमधली माहिती यासाठी माननीय जयंत साळगावकरांच्या ग्रंथांचा आधार मी घेतलेला आहे. त्यामधील माहिती मला कळली तशी सांगण्याचा प्रयत्न या ऑडिओंमधनं केलेला आहे. आवडल्यास जरूर कळवा, आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा आणि शक्य झाल्यास माझा Shreyasi Karve हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीराम.